हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 3 एप्रिल 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की भारतरत्न पुरस्कार 2024 हा खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजेच लालकृष्ण अडवाणी, PV Narasimha Rao, Lalkrishna Advani, PV Narasimha Rao, Chaudhari Charan Singh या सर्वांनाच भारतरत्न पुरस्कार 2024 हा मिळाला आहे. बघा, लक्षात घ्या की भारताच्या इतिहासात प्रथमच एकूण 5 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार हा देण्यात आला आहे. त्यामध्ये माजी पंतप्रधान PV Narasimha Rao, Chaudhari Charan Singh, हरित क्रांतीचे प्रणेते आहेत MS Swaminathan आणि माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर या 4 जणांना मरणोत्तर हा पुरस्कार जाहीर झाला आहे. तसेच माजी पंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना सुद्धा हा पुरस्कार जाहीर झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारतरत्न हा पुरस्कार त्यांना त्यांच्या निवासस्थानी जाऊन दिला आहे. तर इतिहासामध्ये प्रथमच एकूण 5 व्यक्तींना हा भारतरत्न पुरस्कार 2024 या वर्षी जाहीर झाला आहे. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक 1 बघूया. कोणत्या संघटनेने कोरोना व्हायरस नेटवर्क सुरू केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, WHO, म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या संघटनेने कोरोना व्हायरस नेटवर्क हा सुरू केला आहे. कोरोनाचा आरोग्यावर तसेच पर्यावरणावर काय परिणाम होतो याची माहिती घेण्यासाठी त्यांनी कोरोना व्हायरस नेटवर्क हा सुरू केला आहे. WHO याविषयी जाणून घेऊ. म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जागतिक आरोग्य संघटना आहे. जागतिक पातळीवर आरोग्यासंबंधी जे निर्णय घेतले जातात ती ही संघटना घेत असते. हिची जी स्थापना आहे ही झाली आहे 7 एप्रिल 1948ला. तिचे मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि सध्याचे अध्यक्ष आहेत टेड्रोस ॲडोनॉम गॅब्रेसिस. 7 एप्रिल हा तिचा जो स्थापना दिवस आहे हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. आलं लक्षात?
त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघूया. वेटलिफ्टिंग या खेळ प्रकारामध्ये ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेली एकमेव भारतीय खेळाडू कोण? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मीराबाई चानू. बघा, भारताची आहे भारतीय खेळाडू मीराबाई चानू आणि ह्या सध्या वेटलिफ्टिंग या खेळामध्ये ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेल्या भारतातील एकमेव खेळाडू आहेत. कोणत्या खेळातील? वेटलिफ्टिंग या खेळातील. आलं लक्षात? तर मीराबाई चानूविषयी जाणून घेऊ. त्या मणिपूर या राज्याच्या खेळाडू आहेत आणि त्या मणिपूर राज्याच्या खेळाडू आहेत. जपानमधील टोकियो या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा 2021मध्ये झाल्या होत्या. तर यामध्ये त्यांनी रौप्य पदक पटकावलं होतं. आलं लक्षात? त्यांना 2018मध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारसुद्धा मिळाला आहे. तसेच पद्मश्री हा पुरस्कारसुद्धा त्यांना 2018मध्ये देण्यात आला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. प्रधानमंत्री सूर्यघर योजना ही कधी सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 13 फेब्रुवारी 2024 रोजी. 13 फेब्रुवारी 2024 रोजी प्रधानमंत्री सूर्यघर योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. तर ही कशासाठी सुरू करण्यात आली? तर या योजनेनुसार 1 कोटी घरांवर जे सौर पॅनल आहेत ते बसवण्यात येणार आहेत आणि त्याद्वारे 300 युनिट वीज ही मोफत आपल्याला मिळणार आहे. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. भारताचा पहिला त्रिसेवा सामान्य रक्षा स्टेशन हे कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मुंबई. मुंबई या ठिकाणी भारताच्या पहिल्या त्रिसेवा सामान्य रक्षा स्टेशनचे स्थापना ही करण्यात आली आहे. तर भारताचे जे तिन्ही सेवा दल आहेत, भूदल असेल, वायुदल असेल, नौदल असेल, या सेवा दलांना एकत्रित आणण्यासाठी तसेच त्यांच्या सुरक्षेसाठी हे जे रक्षा स्टेशन आहे हे मुंबई या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. तर भूदल प्रमुख, वायुदल प्रमुख आणि नौदल प्रमुख कोण आहेत ते बघून घेऊ. भूदल प्रमुख आहेत मनोज पांडे, वायुदल प्रमुख आहेत विवेक राम चौधरी आणि नौदल प्रमुख आहेत राधाकृष्ण हरिकुमार. आलं लक्षात? तर हे जे भूदल प्रमुख, वायुदल प्रमुख, नौदल प्रमुख आहेत यांची नेमणूक कोण करत असतात? तर राष्ट्रपती हे या तिन्ही दलाचे सरसेनापती असतात आणि तेच यांची नियुक्तीही करत असतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. केंद्रीय सांस्कृतिक राज्यमंत्री हे कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अर्जुन राम मेघवाल. अर्जुन राम मेघवाल हे जे आहेत हे केंद्रीय सांस्कृतिक राज्यमंत्री आहेत. तर सध्या कशामुळे चर्चेत आहेत बघा. तर यांनी जे साहित्य अकादमी आहे तिच्या साहित्य उत्सव याचे उद्घाटन केले आहे आणि त्यामुळेच आपल्या या संस्थेमध्ये शासनाचा हस्तक्षेप होत आहे या कारणामुळेच राधाकृष्णन हे जे आहेत त्यांचे सदस्य यांनी सध्या राजीनामा दिला आहे. तर साहित्य अकादमी संस्था हिची जी स्थापना आहे ही कधी झाली होती? तर ती झाली होती 12 मार्च 1954मध्ये आणि तिचे सध्याचे अध्यक्ष आहेत चंद्रशेखर कंबारा. आणि याच संस्थेद्वारे साहित्य अकादमी पुरस्कार हा दिला जातो. हा पुरस्कार एकूण 24 भाषेतील साहित्यासाठी दिला जातो आणि साहित्य अकादमी पुरस्कार 2023मध्ये जाहीर करण्यात आले होते. त्यामध्ये हिंदी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार हा संजीव कुमार यांना मुझे पहचानो या साहित्यासाठी देण्यात आला. तर इंग्रजी भाषेसाठी नीलम संजीव गौर यांच्या रेक्युम इन रागा जानकी या साहित्याला साहित्य अकादमी पुरस्कार 2023 हा मिळाला आहे. आले लक्षात? तर या सगळ्या बाबींमुळे सध्या साहित्य अकादमी संस्था आणि साहित्य अकादमी पुरस्कार याविषयी आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, तुम्हाला सरावासाठी असलेला प्रश्न असा आहे की कोणाला 33वा सरस्वती सन्मान 2023 हा मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.